नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज स्वराज्य स्तंभच्या जो हे आहे त्याचं भूमिपूजन समारंभ धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाला. भूमिपूजन मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांच्या हस्ते झालं आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक हे उपस्थित होते. या कार्यक्रमात जमलेल्या मराठा जमलेल्या सर्व मंडळी लोकांपुढं बोलताना Manoj jarange patil यांनी मंत्री व्यासपीठावर आपल्यासोबत आहेत हे लक्षात घेऊनच त्यांनी सरकारनं किंवा प्रशासनानं सरकारची चेष्टा करू नये, सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा करू नये, शेतकऱ्यांवर अविश्वासही दाखवू नये. सध्या 3-4 दिवस झालं पूर्ण मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रातच मुसळधार पाऊस पडत आहे. लोकांची शेतं अगदी 1-1.5 फुटापर्यंत खरडून वाहत जात आहेत आणि नद्यांना ओढ्यांना आलेल्या पुरामुळं जनावरं पण वाहून जात आहेत. आता वाहून गेलेलं जनावर त्यांना पंचनाम्याला दाखवायचं कुठून आणि कसं, हा शेतकऱ्यांना पडलेला गंभीर प्रश्न आहे. आणि ज्याला थोडंफार कळतं, वाहून गेलेली वस्तू किंवा एखादं प्राणी, तो प्राणी वाचला असेल तर परत गोठ्याकडे किंवा त्याच्या मालकाकडे येईल, पण तो शक्यतो अशा पुरात वाहून गेलेलं जनावर वाचत नसतं, ते मरतच असतं आणि त्याचं मग ते कलेवर वाहत वाहत कुठं पुढं जातं काय हे त्या शेतकऱ्याला किंवा त्या पशुमालकाला ठाऊक नसतं. आणि प्रशासनाचं मात्र तुमचं जे काही नुकसान झाले, जे काही वाहून गेले ते दाखवा. याचा अर्थ तुम्ही त्या शेतकऱ्यावर, त्या गरीब <clears throat> पशु पालकावर अविश्वास दाखवता असंच होतंय, असं Manoj jarange patil म्हणाले. आणि त्यांनी असा अविश्वास शेतकऱ्यावर, माझ्या बळीराजावर दाखवू नका असंही त्यांनी सांगितलं. याच व्यासपीठावरून बोलताना जो आपल्या समाजासाठी, समाजाच्या हितासाठी समाजाचे प्रश्न घेऊन पुढे जातो, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या पाठीशी तुम्ही सर्व खंबीरपणे उभे राहा असं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडं उंगली निर्देश करत त्यांनी सर्व यांना सांगितलं. याचा अर्थ प्रताप सरनाईक हे मराठा समाजाच्या प्रश्नावर जरा त्यांचा दृष्टिकोन समाज म्हणून वेगळा आहे असं दिसतं आणि ते समाजासाठी प्रयत्न करतात हे Manoj jarange patil यांनी जाणलेलं असावं आणि त्यामुळंच त्यांनी कधी नव्हे ते त्यांच्या मुखातून एका मंत्र्याबद्दल चांगले शब्द आले, ते त्यांच्या याच्याबद्दल योग्य असं बोलले, असाच चर्चा आता बाहेर सुरू आहे. आणि प्रताप सरनाईक हेही अधूनमधून Manoj jarange patil यांची भेट घेत असतात. मागं ज्यावेळेस ते स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी धाराशिवला आले होते त्यावेळेस ते खाजगी विमानानं लातूर लातूरला गेले, तिथं विमानतळावर उतरले. त्या दिवशी तिथं Manoj jarange पाटलांचा कार्यक्रम होता, त्यांची त्यांनी भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृतिस्थळाला जाऊन आदरांजली वाहिली होती. तर ते त्यामुळं या दोघांचे संबंध जरा बरे बरे दिसतात असंच दिसत आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मराठा सेवकांची बैठक म्हणून झाली. त्या बैठकीसाठी ते पूर्ण सभागृह खचाखच भरलेलं होतं आणि Manoj jarange patil यांनी या मराठा सेवकांना तिथं मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना त्यांनी आपल्या बऱ्याचशा मागण्या सरकारनं मान्य केल्या आहेत आणि आजपासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप पण सुरू केलं आहे. बीडला उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांच्या हस्ते आणि धाराशिवमध्ये इथले पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ज्यांना प्रमाणपत्र मिळाले आहेत त्यांना त्या प्रमाणपत्राचं वितरण पण झालेलं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कालपर्यंत ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत कुणबी म्हणून प्रमाणपत्र मराठा समाजातील लोकांना मिळाली आहे त्यांनी उद्या आंतरवली सराटी येथे अवश्य यावं असा त्यांनी जो आदेशच त्यांच्या पाठीराख्यांना दिला आहे. आणि उद्या आंतरवली सराटीत मग आत्तापर्यंत किती जणांना हे आंदोलन सुरू झाल्यापासून कुणबी प्रमाणपत्र मिळाली हे तिथं स्पष्ट म्हणजे त्याचा आकडेवारी किमान समजेल असं दिसत आहे. Manoj jarange patil Dharashiv शहरात नियोजित वेळेपेक्षा थोडा उशिरा चालेल. दुपारी सकाळी 11चा भूमिपूजनाचा कार्यक्रम दुपारी 12 साडेबाराच्या दरम्यान सुरू झाला. कारण आंतरवली सराटीहून निघाल्यापासून धाराशिवपर्यंत येताना रस्त्यात मराठा समाजातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी आणि इतरही समाजातील लोकांनी त्यांना थांबवून त्यांचा सत्कार गावोगावी सत्कार करत होते आणि त्यामुळं त्यांना उशीर झालेला होता. Manoj jarange patil आता नवी दिल्ली येथे संपूर्ण देशातील मराठा समाजाचा एक मेळावा घेण्याचा विचार करत असून हा मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट मराठ्यां कुणबी म्हणून झाल्याचा आनंदोत्सव असेल असं त्यांनी सांगितलं. आणि आपण लवकरच सर्वजणांनी चलो दिल्ली हा नारा द्यायचा आहे आणि दिल्लीत मेळावा घ्यायचा आहे असं त्यांनी आज स्पष्ट केलं.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ज्या पद्धतीनं शासनाची भूमिका आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय राधाकृष्ण
लीगल लीगल ना हो.
निधीवरील स्थगिती जी आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, मी स्वतः आणि राणा पाटील यांच्या समक्ष एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निधीवरील स्थगिती उठवण्याचा निर्णय झाला. या ठिकाणचे स्थानिक आमदार राणा पाटील यांना काही संभ्रम निर्माण झाला होता आणि त्या संभ्रमामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली होती, परंतु त्यांचा संभ्रम आता दूर झालेला आहे.
काय झालं? बंद झालं का? बंद झालं, पाणी पडलं होतं.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती उठवली आणि कशा प्रकारचे निर्देश अजितदादा पवार जे वित्त खात्याचे मंत्री आहेत त्यांनी दिले, संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. फक्त तो जो निधी आहे तो 24-25चा होता आणि तो मार्चपूर्वी खर्च करणं गरजेचं असल्याकारणानं काही तांत्रिक आणि कायदेशीर बाबी ची पूर्तता जी आहे ती राज्य शासनाच्या स्तरावर चालू आहे, पण त्याची पूर्तता लवकर होऊन स्थगिती उठलेली आहे. जे परिपत्रक आहे स्थगिती उठवण्याचं ते जिल्हाधिकाऱ्यांना लवकरच प्राप्त होईल याची मला खात्री आहे.
सर, तुळजापूर विकास
बसस्थानकाचं निकष लागलेलं काम झालं होतं, त्यामध्ये समिती नेमली होती. पुढे काय झालं बसस्थानकाचं, धाराशिव बसस्थानक?
कुठलं? नाही, धाराशिव बस स्थानकाबद्दल समिती नेमली होती. समितीचा लवकरात लवकर अहवाल देण्याच्या मी सूचना केल्या होत्या. तो अहवाल जर आला असेल तर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. कालच मी धाराशिव बस स्थानकाची पाहणीसुद्धा परत एकदा केली चैत्र नव आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून, आणि त्यावेळी मी त्यांना सगळ्या उपस्थित जे आमचे अधिकारी होते त्यांना सक्त ताकीद दिली की असं जर बेकायदेशीर आणि चुकीच्या पद्धतीचं लोकांना त्रास होईल अशा प्रकारचं बांधकाम कोणी जर करत असेल तर ते योग्य होणार नाही. दुसरं, ST महामंडळाच्या माध्यमातून काही जागा जर विकसित करायला दिल्या होत्या त्यासुद्धा ST स्टँडची मी पाहणी केली आणि त्यामध्ये सुद्धा PPP तत्वावर काही एक 10-12 वर्षापूर्वी काही काम केलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी आता हॉटेल वगैरे उभारणी झालेली आहे. त्याची सुद्धा चौकशीचे आदेश मी माझ्या एमडीला दिले.
तुळजाभवानीचा एक इश्यू होता की मंदिर कळसाबाबत क्षेत्राबाबत काही निर्णय झाला का? आणि दुसरा प्रश्न, 1800 कोटी रुपयाचं जे आहे ते एक टेंडर काढायचं ते प्रक्रिया सुरू आहे किंवा विचाराधीन आहे?
नाही, अद्याप विचाराधीन आहेत.
एकच टेंडर.
1865 कोटी रुपये मंजूर झालेले. आता शेवटी एकच टेंडर काढायचं की कसं टेंडर काढायचं याबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या ज्या सूचना असतील आणि त्यांच्या सूचनेनुसार ती उद्या प्रक्रिया राबवली.
तर आपण नागरिकांसोबत बैठक घ्या म्हणून आदेश दिले होते सर.
आज संपूर्ण मराठवाड्यात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहणाचे कार्यक्रम पार पार पडले. बीड येथे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि त्यानंतर त्यांनी विविध दलांचे मानवंदना पण स्वीकारली. धाराशिव येथे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ध्वजारोहण झालं. या ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यांच्या हस्ते <clears throat> आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतीचे धनादेश पण वाटप करण्यात आले. त्याचबरोबर <clears throat> त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या भेटी घेतल्या आणि या कार्यक्रमाला माजी खासदार रवींद्र गायकवाड, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, धाराशिव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे, प्रभारी पोलीस अधीक्षक मॅडम आणि शहरातील आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. गुरुवारपासून सुरू झालेला पाऊस अद्यापही थांबायला तयार नाही. तो आजही आज कळंबला सकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली होती, परत दुपारीही पाऊस तेथे आला. धाराशिव शहरातही सकाळी म्हणजे दुपारपासनं अधूनमधून पाऊस पडतच आहे आणि जिल्ह्याच्या अनेक भागात पाऊस पडत असल्याचं वृत्त आहे. गेल्या 3-4 दिवसापासून जे जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या आहेत, ओढे आहेत, त्या नद्यांच्या पुरात अनेक जण 4-5 व्यक्ती वाहून गेल्याचे वृत्त आहे. आज परांडा तालुक्यातील सिरसावच्या शिवारात वाहणाऱ्या नदीत एका महिलेचं प्रेत झाडाला अडकल्यामुळं दिसून आलेलं आहे. या प्रकरणी परांडा पोलीस स्टेशनचं पोलीस आता ती महिला कोण, काय, कुठल्या गावची याचं माहिती पुढे येईल. या मानवाबरोबरच पशु पण अनेक वाहून गेल्याची ही असून अनेक शेतकऱ्यांची तशा तक्रारी आहे, त्यांचं म्हणणं आहे. शेतात तर कुठंही हे पुराचं किंवा ओढा किंवा नदीच्या पुराचं पाणी शिरतंय, त्यामुळं शेतातील उभी पिकं नष्ट होण्याच्याच मार्गावर आहे असंच दिसतंय. आता हा पाऊस कधी आणि केव्हा थांबेल याची सर्वसामान्य आणि शेतकरी वर्ग वाट पाहत आहे. हवामान अभ्यासकांच्या मते या 1-2 दिवसात आता पाऊस थोडा हलक्या प्रमाणात पडेल आणि 2-3 दिवसानंतर तो पाऊस थांबेलच असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते त्यांचं म्हणणं काही दिवसासाठी तरी खरं ठरू एवढीच सर्वांची अपेक्षा असणार आहे. शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मा मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथे असलेल्या स्मृतिस्थळावरील पुतळ्यास कोणीतरी लाल रंग त्यावर टाकला अशी सर्वत्र काहींचं म्हणणं होत आहे आणि होतं. त्यामुळं आज दिवसभर मुंबई शहरात त्यावरच उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मीनाताई ठाकरे यांचे पुतणे मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनी त्या स्थळावर जाऊन पाहणी केली. त्याच्यानंतर बाळासाहेब आणि मीनाताई ठाकरे यांचे चिरंजीव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही तिथे जाऊन त्याची पाहणी केली आणि ती पाहणी झाल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी हे जसं बिहारमध्ये पंतप्रधानांच्या मातोश्रींबाबत कोणी काहीतरी अपशब्द वापरल्यामुळं बिहार बंद पाडून तिथलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होता, तसाच हा प्रकार असावा असं मला वाटतंय. महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी उद्देश आहे आणि त्या उद्देशापोटीच त्या ज्याचा महाराष्ट्रात अशांतता निर्माण करण्याचं, महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग करायचं डोक्यात विचार चालू आहे, त्याच्या हातून हे कृत्य घडलेलं असावं. याबाबत आता पोलीस काय तो तपास करतील आणि याच्यामागं कोण आहे याचा छडा लावतील असंही त्यांनी केलं. आज ह्या मासाहेबांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेल्या घटनेबद्दल शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी थेट भाजपवरच हल्लाबोल केलेला आहे. त्यामुळं आता हा कुणी कृत्य माते फिरून केलं आहे का कोणी कोणाचं मातं भडकवून त्याला हे असं कृत्य करण्यास भाग पाडलं आहे, पोलिसांच्या तपासातून समोर येईलच असं दिसतंय. आपण आता इथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.